ऐकलं ऐकलं, सर्व काही ऐकलं. मंगळसूत्र उद्या संध्याकाळी तुम्हाला पोहोचेल. मग तर झालं, काळजी अजिबात करायची नाही. काय म्हटलं? अहो, बँडवाल्यांना संध्याकाळीच भेटून आलोय आणि त्यांना सक्त ताकीद दिली. बँड जर वाजलं नाही तर तुमचं बँड वाजलं म्हणून समजा. काळजी करू नका हो. काय म्हटलं? अहो, रामभाऊ चहा पोहोचला नाही अजून पाहुण्यांना. सगळीकडे काय नारायणालाच बघायचं का? कसं चालेल हे? अजिबात नाही. नारायणा, मी काय म्हणते, आपल्या लग्नातली वरमाईची आणि मला साधी साडी, बाकीच्यांना पैठणी, हे चालायचं नाही. अच्छा, म्हणजे तुम्ही एवढ्यासाठी रुसला होतात तर? काळजी करू नका, संध्याकाळीच आपण माहेरी जाऊन चांगलीपैकी साडी घेऊ. मग तर झालं. पण मला खूप काम आहेत हो, लग्नाची धावपळ आहे आणि त्या चिंट्याची नाडी बांधावं कोणीतरी. सगळी कामं मीच करायची, मग लग्नाकडे लक्ष कसं द्यायचं? बघा, हे सगळं असं आहे. तर लग्न यांच्या घरातलं, पण सगळी धावपळ मलाच करावी लागते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त नारायण, नारायण आणि नारायण. आणि एवढं सगळं असून सुद्धा तात्याने माझी ओळख काय करून दिली माहितीये का? हा आमचा नारायण. एवढी माफक ओळख आहे माझी. कळेल, जेव्हा लग्नाचा मंडप उभं राहील ना, तेव्हा त्यांना कळेल या नारायणाची खरी किंमत. तुम्हाला सांगतो, लग्नाच्या वेळी जेव्हा आम्ही बोहणी करायला गेलो तेव्हा सगळे गप्पिष्ट पाहुणे बसले होते एकमेकांच्या तोंडाकडे बघत. का? अहो, भटजी मोकळ्या हाताने आले होते. मग काय, हळूच खिशातून पंचांग काढलं आणि ठेवलं पुढं. तेव्हा त्यांना कळालं या नारायणाशिवाय हे लग्न होणं अशक्यच. मग तेव्हापासून बस्ता असो, साखरपुडा असो किंवा हळदीचा कार्यक्रम, सगळ्याच्या तयारीची कामगिरी फक्त नारायणावरच. 4 दिवसांपूर्वी मी 8-10 बायकांना घेऊन खरेदीला गेलो. खरं तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, एका बाईला खरेदीला घेऊन जाणं किती अवघड असतं ते. पण इथं मी या 8-9 बायकांना घेऊन खरेदीला गेलो. त्यांना सक्त ताकीद दिली, हा खण फक्त इकडंच घ्यायचा, शालू आपण बसाळ्याच्या दुकानात घ्यायचा, अजिबात नाही, चालणार नाही. आणि हो, लुगड्याचं शॉप गृहपती वस्त्रालयमध्ये चांगलं आहे, तिथंच घ्यायचा, अजिबात चालणार नाही. मामी, मी काय म्हणतो, आपण सरळ जाऊन मंगळसूत्राचे नमुने बघून येऊ. काय म्हणताय? अहो, वेळ फार कमी आहे हो, आणि लग्न वेळेवर लागणं गरजेचं आहे त्यामुळे. आणि हो, अंगठीचं माप पण आणले, पण अंगठी आपण नरड शेठकडे द्यायची नाही, ती आपण रामलालकडे द्यायची. अहो, कारणही तसंच आहे हो. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे सोन्या येत्या 3-4 दिवसात मागणार आहे, त्यामुळे आपल्याला आत्ताच्या आत्ता गेलं पाहिजे. चला तर मग. हा, नमस्कार. काय म्हणताय? अहो, हार पाहिजे, कधी देताय बोला. 3 ते 4? अहो, एक काहीतरी बोला हो, 3 की 4? काय, 4 दिवस? असा झापला सांगतो सोनाराला, इतर वेळी गल्लीतल्या कुत्र्यालाही हाड मारायची माझ्यात ताकद असते, पण या लग्न कार्यक्रमाच्या वेळेस माझ्यात कोणती ताकद येते काय माहित नाही. मामी, मी काय म्हणतो, पत्रिका छापायला दिल्या का तुम्ही? नाही नाही, दिल्या नसल्या तर आताच ठरवा. ही बघ यादी, प्रमुख पाहुण्यांची यादी, निमंत्रकाची यादी, सगळं काही तयार आहे. तुम्ही फक्त सांगायचं कुठलं नाव कुठे टाकायचं. आणि हो, पत्रिका लवकर छापायला द्यायच्या, त्या पण मी सांगेन त्याच प्रेसमध्ये. अहो, मागच्या वेळी त्या अंतूच्या लग्नाला जो गोंधळ झाला होता ना, तो पुन्हा व्हायला नको. अहो अंतू तुम्हाला माहित नाही? आपल्या विमाचा भाचा तो नाही का, तो म्हटला होता काळी मुलगी आहे, मी लग्नाला तयारच होणार नाही. तू कुठला गोरा आहेस? कान धरले आणि बसवलं घोड्यावर. म्हटलं पहिलं लग्न कर, ऐकणार हो, शेवटी नारायण आहे मी. मग काय तर त्याला घोड्यावर बसवलं. हा, त्याच्या लग्नाची भानगड सांगतो तुम्हाला. हा, तर झालं काय, मी त्यांना सगळ्यांना सांगितलं पत्रिका आपण ज्ञान वर्गामध्ये छापायला द्यायची, पण ऐकणार कसले हो, घोडेश्वर प्रेस. मी म्हटलं मरा. हो म्हटलं मी मरा, कारणही तसंच होतं ना. अहो घोडेश्वर प्रेस मला माहिती ना, तिथे नाटक सिनेमे यांचे हँडबिल छापले जातात, तिकिटे छापले जातात. तिथे हे लग्न पत्रिका छापायला घेऊन गेले, त्यांना जमेल ते, पण ऐकलं नाही. आणि घ्या, जेव्हा पत्रिका छापून आल्या तेव्हा तिथे लिहायचं असतं नाही का, वडीलधाऱ्यांचं मान ठेवून लग्नास अगत्य येणे, तिथे लिहिलं होतं तिकीट विक्री चालू आहे. बघा, हे सगळं असं असतं मामीचं. म्हणून मी म्हणतो, आता साड्यांची, दागिन्यांची, हळदीची, लग्नाची सगळ्याची तयारी झाली. आता एकदा का हे लग्न पार पडलं की हा नारायण मोकळा. धन्यवाद.